इथे जमलेल्या सर्व माझ्या मायबाप जनता यांना यांचे आशीर्वाद व यांची साथ सदैव आमच्या पाठीशी राहो. राजू भैया नवघरे, वसमत विधानसभाचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट राजू भैया नवघरे, विधानसभा कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषदादा बांगर यांनी दोघांनी माझ्यावर विश्वास टाकून मला इथे उमेदवारी दिली, त्याबद्दल मी या दोघांचे मनापूर्वक आभार मानतो. तसेच फक्त एकदा मला तुम्ही निवडून द्यावे, फक्त सेवा करायची संधी द्यावे, संधीचं सोनं करून दाखवेल एवढी निश्चिंत गवाही देतो. आणि 2 तारखेला ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कन्हैया भैयाची आई सुनीता बाहेती यांना घडीसमोर मतदान करून यांना विजय करावे. आमची ताई स्नेहा मनोरे यांना घडीसमोर घडी या चिन्हासमोर मतदान करून यांना विजय करावे. मी प्रथमेश अभय जैन, मला धनुष्यबाणासमोर मतदान करून मला विजय करावे. सर्वांचे आभार मानतो.
साहेब ज्ञानेश्वररावजी सोळंके, प्रकाशराव गव्हाणे, भीमराव सरकटे, ज्ञानेश्वर बेंडे, बबन बडकर, गजानन ढोरे, गजानन सवणकर. सन्मान्य व्यासपीठ, आज आपल्या इथं निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या सगळ्यांनाच संबोधण्यासाठी आलेले या येथील आमचे उमेदवार, ज्या आपल्या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या सौभाग्यवती सुनीता बाहेती आणि आपल्या इथले उमेदवार आहेत स्नेहा सुनील मनोरे ठेवलेली आहे. सर्वप्रथम मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, राजमाता मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्कृष्ट पद्धतीने आपल्या सगळ्यांची सेवा करण्याचं काम करतील. मी तुम्हाला सगळ्या मायबाप जनतेला एवढंच सांगतो की आपले दोन्ही लेकरं आहेत, यांना पदरात घ्यायचं काम आपण त्या माध्यमातून करसाल. आज वसमत नगरपालिकेची निवडणूक होत आहे. वसमत निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना या पक्षाची युती झालेली आहे. पण युती झालेली असली तरी सुद्धा सुमेध भैयासारखे माणसं म्हणले, बाबा आमचा पक्ष कोणता असो भैया, यावेळेस आम्हाला तुमच्यासोबत राहायचं. आणि या निवडणुकीमध्ये आमचे शहर कार्याध्यक्ष नमूभया असतील, आमचे पारखे सर असतील, आमचे रविनाथ डोळसे सर असतील, या सगळ्याला माघार घ्यावं लागली. पण त्यांनी म्हणले की भैया, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि शिवसेना युतीचा नगरसेवक आम्हाला बसवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, आम्हाला एखाद्या वेळेस थांबावं लागलं तरी हरकत नाही. निश्चित मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे.
आज आपण बघत असाल की ही निवडणूक एक अत्यंत चुरशीची निवडणूक झालेली आहे, पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपल्याला या चुरशीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण धोत्रे साहेब या निवडणुकीमध्ये वेगळं वळण येऊ दिलं नाही. वसमत आपलं निश्चित या पद्धतीमध्ये वेगळं आहे. बाकीच्या निवडणुका जिथं जिथं व्हायला तिथलं वातावरण, तिथले भाषणं बघा लोकांचे, एकही विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाहीत. पण मागच्या काळामध्ये आपण या मतदारसंघामध्ये काम करत असताना जे जे काही करता येईल या तालुक्यासाठी, शहरासाठी ते करण्याचा प्रयत्न केलाय. आतापैकी आत्ताच आमचे मस्के सर यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरणाचं काम आता आपलं प्रगतीपथावर आहे. कारण आपण बघितलं असेल या देशामध्ये, या राज्यामध्ये, या पूर्ण जगामध्ये खूप राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज कोणी अयोध्येचा राजा होता, कोणी मगध देशाचा राजा होता, पण छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून झालेलं आहे.